तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज दत्त जयंती. दत्त जयंतीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार पण आहे. तर मी आता पूजा वगैरे माझी झाली आणि धूप वगैरे लावले ना, म्हणून सगळा धूर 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 दिसतोय बघा. सगळा धूप आणि सगळा धूरच झालाय, सगळ्या घरभर धूर झालाय. तर दुसरा गुरुवार आहे ना, आज दत्त जयंती पण आहे. दत्त जयंतीचा पण उपवास असतो माझा आणि आज गुरुवार पण आहे. आणि आमच्या इथे सगळ्या मंदिरामध्ये दत्त जयंतीचं म्हणजे खूप मोठे असं जेवणं वगैरे असतात, पूजा वगैरे. तर आज उपवास आहे, तर म्हटलं आज मला तर काय बाहेर जायला मिळालं नाही आहे. तर आम्ही दरवर्षी मंदिरात जाऊन पाया पडून जेवण वगैरे येत असतो. इथेच आमच्या बाजूलाच मंदिर आहे. तर बघा माझी पूजा मी तुम्हाला दाखवते, मी कशी पूजा मांडली ते. गुरुवारचे दुसरा गुरुवार आहे. अशी मी पूजा मांडली अशी मी. तर मी काय असं साज वगैरे घालत नाही, साधे सिंपलच माझी पूजा असते. अशी छोटीशी रांगोळी काढली. हा धूप आहे ना, धूप लावलं मी कधी तरी, खूप वेळ झालाय त्याचा धूर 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 झालाय. वास पण खूप छान येतोय, खूप मस्त वास येतोय. तर कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंट करून सांगा. साधी आणि सिंपल माझी पूजा. माझ्याकडे ते यंत्र मी आणलेलं आहे एका पुठ्ठ्यावरती बनवून, पण ते कुठं ठेवलं हेच माहिती म्हणजे लक्षात येईना माझ्या. गेल्या गुरुवारी पण शोधलं, ह्या गुरुवारी पण नाही मिळालं ते मला. तर बघा माझी अशी साधी आणि सिंपल माझी अशी पूजा असते. तर नक्की कमेंट करून सांगा माझ्या पूजाबद्दल कशी वाटले ते. तर इथे साईडने मी असे फुलाच्या पाकळ्या ठेवल्या, त्या पानासोबत आल्या होत्या फुल पिवळं मस्त सूर्यफुलाचं कसं फुल तसं त्याच्या पाकळ्या मी दोन्ही बाजूने बघा ठेवून घेतल्या. पूजा वगैरे माझी झाली. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. गेल्या गुरुवारी तर मला खूप उशीर झाला होता पूजाला, ह्या गुरुवारी व्यवस्थित आणि लवकर झाले.
आणि आज दत्त जयंती पण होते ना, म्हणून म्हटलं कालच मी काय अर्धी तयारी केली, ते सामान वगैरे कालच आणून गेल्या गुरुवारी त्याच दिवशी सगळं गोळा केलं, त्याच्यामुळे उशीर झाला होता. तर आता मनू चाललं आमचं बाहेर. कुठे मनू? मनू बघायचं तुम्हाला मनूला बाहेर जायचं म्हणून मी त्याला बेल्ट घेतला आणि आता <laughs> मनू चल, चला चला बाहेर, चला बाहेर जायचं ना तुला, चला चला चला. त्याला असं खोकं लागतं, त्याचा हा पिंजरा आहे, त्यानंतर अशी खुर्ची त्याची, त्या खुर्चीत तो बसतो, त्याचा खायचा तो डब्बा आहे. तर चला आता तो बाहेर फिरायला जायचं आहे त्याला. तर मी त्याचा बघा बेल्ट घेतला, त्याला बोललो चल जाऊया. हे बघा बेल्ट वगैरे, चल मनू. हे बघा आता येईल तो. मनू चला बाहेर, चला चला. बघा मनू येईल, चला चला चला, आपल्याला बाहेर जायचं आहे मनू, चल चल आपल्याला जाऊ, चल चला दूर जाऊ, चला. तिथे बेडरूममध्ये येऊन निखिलला बोलत होता चला, म्हणजे बोलत होता बाहेर जायचं. तर बघ आज इथे पण देवपूजा, पेढे वगैरे ठेवले देवाला, एक केळं ठेवले, अशी मी ही पूजा केली. तर आज चला आता मनू, मनू चला चला बाहेर, चल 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 चला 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 चला, आपल्याला बाहेर जायचं, चल जायचं ना तुला बाहेर. काल कसं आहे का मण्याला तू मारलं, बाहेर घेऊन गेलते तर एक बोका आला कुठून तरी, एवढा धावत घेऊन त्याला एवढं असं केस त्याचे काढले ना त्याने. चल चला आपल्याला जायचंय, तुला जायचं का नाही? हे बघ तुझा बेल्ट घेतलाय मी, चला चला चल चला. कशाला आज येतो म्हणू, हा चला. हा बघा उठला आता, हा चला निघाला निघाला म्हणा, चल चला. हे बांधायचं ना तुला, जायचं ना भूर, चल चल म्हणू. आता मी त्याला बेल्ट बांधून बाहेर पाठवते निखिलला. हे बघा इथे निखिल बसलाय.
हाय. आणि बाहेर पण मी रांगोळी काढली आहे बघा. निघाला आता म्हणे, लागा दरवाजा उघडते. <laughs> मनू चल, हो चला, कुठे जायचं तुला? मनू चल इथे ये, चल. दरवाजा उघडतो पायाने. तर चला, माझी पूजा वगैरे नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचा मन्या पण आवडतो का तुम्हाला? मी मन्याचे पण छोटे छोटे शॉर्ट वगैरे टाकत असते. तर व्हिडिओ तर चला आता इथेच मी थांबते, कारण की उशीर झाला आहे, आता मनाला बाहेर जायचं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.